त्यामध्ये महाराष्ट्र राज्य नाभिक महासंघ आहे त्यांचा मी एका रेट वरती आहे अखिल अहिर समाज सुवर्णकार संस्था त्यांच्या नावाने एक आमचं ऍफिडेव्हिट गेलं कुणबी सेनेच्या नावाने एक ऍफिडेव्हिट गेलेला आहे एक माळी समाज महासंघाच्या वतीनं एक ॲफिडेव्हिट करतो एक समता परिषदेचे आमचे कार्यकर्ते हे पदाधिकारी सदानंद मंडलिक यांच्या नावानं असे चार पाच जे आहे रीट जे आहे हे आम्ही दाखल करतो आहोत आणि याच्यामध्ये जे आम्ही ताबडतोब काही ना काहीतरी आम्हाला सवलत मिळाले पाहिजे याच्यामधून काय म्हणतात सवलत मिळाली पाहिजे किंवा निर्णय झाला पाहिजे लवकरात लवकर याचं कारण असं आहे की लोकर, लोकर। दोन तारखेला तो जी आर निघाला जो वादग्रस्त जी आर असं मी म्हणतो आता दहा तारखेला हे विभागीय आयुक्तांचं पत्रक सगळ्यांना गेलं विशेषतः कोणाला गेलंय ते मराठवाड्यामध्ये आणि त्याच्यामध्ये वरती लिहिलेलंच आहे की मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी जात प्रमाणपत्र देण्याच्या अनुषंगाने करावयाच्या कार्यवाहीबद्दल आणि मग वेग वेग ते वेगवेगळे जे आहे तुमचं जे आहे ते शासन क्रमांक वगैरे पत्रकाचे क्रमांक वगैरे सगळे ते दिलेले आहेत आणि पुढे जे आहेत पुढे पत्रक तुम्हाला मी देत होते मराठा आंदोलकात दाखल झालेले गुन्हे माघार घेण्याचं ते आहे ते सगळं ठीक आहे ते करा तुम्ही पण विशेष म्हणजे मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त जिल्हास्तरीय आयोजित करण्यात येणाऱ्या ध्वजारोहण समारंभानंतर पालकमंत्री महोदय यांच्या हस्ते दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णया म्हणजे आता दोन ताळे झाले शासन निर्णया अन्वये मराठा समाजातील काही व्यक्तींना कुणबी मराठा कुणबी कुणबी मराठा जात प्रमाणपत्र वाटप करण्याचे नियोजन करण्यात यावे दोन तारखेला आता ताबडतोब दहा तारखेला त्यांचं मनाचा वाटप करून टाका पालकमंत्र्यांनी तिकडे पाहू शकतो या सगळ्याचा परिणाम असा होतो आहे त्या त्या ठिकाणी कि आतापर्यंत चार पाच आत्महत्या दुर्दैवाने त्या विभागात झाल्या अकरा सप्टेंबरला भरत कराड रेणापूर तालुक्यातील या तरुणानं ओबीसी आरक्षण संपुष्टात येत आहे म्हणून आपलं जीवन संपवलं चौदा सप्टेंबरला गोरख नारायण देवडकर त्याच कारणावरून त्यांनी आत्महत्या केली त्याच दिवशी हा नाथापूर गावातील बीड जिल्ह्यातील आणि त्याच दिवशी नागनाथ कांगणे महालिंगी तालुका कंधार याने आत्महत्या केली आणि पंधरा सप्टेंबरला धनंजय नाथा गोरे हस्तपोखरी तालुका अंबड यांनी आत्महत्या केली माझी एक तर सगळ्यांना विनंती आहे समाजाला ओबीसी समाजाला भटक्या विमुक्तोय कृपया या आत्महत्या करू नका आम्ही पूर्ण ताकदीनं आपलं हो, आरक्षण वाचवण्याचा प्रयत्न करतो <coughs> आम्ही आणि आम्हाला खात्री आहे की याच्यामध्ये आम्हाला निश्चितपणे यश मिळेल पण ही सुद्धा मागणी मी केली की जे आत्महत्या हत्याग्रस्त जे काही कुटुंब आहेत त्यांच्या कुटुंबात आत्महत्या झाली इतर समाजाच्या सुद्ध का समाजा का सुद्धा काही आत्महत्या झाल्या त्या समाजातील आत्महत्या झालेल्या कुटुंबाच्या व्यक्तींना काही आर्थिक मदत आणि सरकारी नोकरी देण्यात आली हा जो नियम जो आहे हा इथे सुद्धा लागू करावा ओबीसीच्या बाबतीत हे जे होत आहे ते आपण मला जे तुम्ही त्याप्रमाणे हे पहा मराठा कुणबी हाताने लिहिलेला आहे सरळ सरळ हा ओरिजिनल दस्ताऐवज एक दाखवतो एक एक तुम्हाला मी तुम्ही नंतर पहा खोडून लिहिलं आहे हाताने लिहिलं आहे मराठी कुणबी काय पण नाही मराठा कुणबी मराठी कुणबी मराठा कुंबी हा तर लिहिला आहे हस्ताक्षरशाही सगळ्यात फरक आहे म्हणजे असं तुम्ही फडाखोड करून आहे खाली मराठा आहे कुंबी तुम्ही हे पहा तुम्ही ज्यांना बघायचं त्यांनी हे कागद बघू शकता आणि म्हणून आम्ही मागणी केली मी आता ते काय करतो की जर कुणबी शोधण्यासाठी न्यायमूर्ती शिंदे कमिटी निर्माण होते आहे तर एक खोटी कुंभी सर्टिफिकेट ज्यांना दिलेली आहे ते शोधण्यासाठी दुसरी समिती एक नेमूया आपण दुसऱ्या न्यायमूर्तीची त्यांना हे काम देऊया की ही समिती या, या अशा प्रकारच्या ज्या खोट्या नोंदी झाल्या असतील त्या शोधा आणि थांबवा आणि ओबीसी समितीचा तो अधिकारच आहे की ओबीसीच्या आ, या गोष्टींचं सगळं संरक्षण करणं त्यामुळे इथे कोणी चुकीचे घुसत नाही असे हजारो लाखो हे पाहण्यासाठी सुद्धा एक समिती आपण नेमावी याचा विचार करा हा सुद्धा मुद्दा मी ते आता पुढे काय काय होत ते बघूया सापडले अहो हे जे आहेत ना आम्हाला तिकडचे जे आहेत ना त्याच लोकांनी पाठवून दिले ऐकून घ्या ते जर मला माहिती असत लाखो लोकांच्या त्याच्यासाठी मी समिती मला सांगतोय ना दे मज बी इन लॅक्स अरे ते खोट आहे त्याच्यावर मराठा समाजावर सरळ सरळ खोट लिहिलेलं आहेत पहा ना तुम्ही खऱ्या ना आणि म्हणून मी सांगितलं मागचं जे पत्रक जे निघालेलं आहे त्याच्यामध्ये खऱ्या कुंबी जे आहे ते सापडल्यानंतर तिथे ते थांबलं आणि त्याच्या पुढे मराठा समाजाला कुणबी कसं सर्टिफिकेट मिळेल याची प्रक्रिया लिहिलेली आहे की काय काय करायला मराठा म्हणजे अगोदरच हे खोटी लिहिलेच आहे आणि आता सर्व परिपत्रक काढूनच आमंत्रण दिलेलं आहे की मराठा समाजाला अशा रीतीने कुणबी करून घ्या म्हणून कारण <गला> तो गटपासंदर्भातले देखील एक आणलं होतं त्यानंतर तुम्ही मंत्रींशी बोलला पॉवरफुल जी बोलला होता त्यांना फोन केला परत ते सुटण्यात आली हे असताना सुद्धा अजून हे आहेत पद्धतीच्या पत्र पाठले जात असतील तर सरकार तुमचा ऐकत नाही का तुम्ही सतोतरी पद्धतीने कोणतो मी या प्रश्नाला उत्तर देत नाही मी समितीमध्ये काय मांडलं आणि काय नाही हे तुम्हाला मी सांगतो आणि समिती कोण स्थापन करणार

कि सगळ्या महाराष्ट्रामध्ये जात पडताळणी जात ठरवणारे ही प्रक्रिया होत होतीच ना ती असताना सुद्धा खास कुंभी तिकडच्या शोधण्यासाठी न्यायमूर्ती शिंदे नेमले ना तुम्ही समितीत तसं दुसरी समिती कि बाबा चुकीच्या का शोधाच्या बैठकीत मागणी केली होती शेतकऱ्या पत्रिका आहे कुणी आढळलेल्या ना पुढे झालं नाही असं आहे की एक आठवड्यामध्ये काय काय होतं आम्ही एक आठवड्या एकच झालं की काही पैसे जे आहेत आम्हाला ताबडतोब जे आहेत ओबीसी त्या खात्याला मिळाले काही रिलीज झाले काही जे आहेत आणखीन डिसेंबरच्या याच्यामध्ये काय म्हणतात तुमच्या पुरवणी मागण्यामध्ये द्या असं सांगितलेलं आहे त्याची मागणी करतो बाकीच्या गोष्टी आहेत त्याचा अर्थ विचार चालू काय काय करायचं सांगितलं की अण्णासाहेबांचे विधान मंडळाला साडेसातशे कोटी मिळत आहे एकीकडे दुसरीकडे दुसरीकडे दुसऱ्या समाजाच्या मंडळाला केवळ पाच कोटी मिळत आहेत याचे प्रोविजन अर्थ मंत्रालय सरकार अर्थमंत्री दादाच आहेत आपल्या पक्षाचे नेते आहेत त्याच्या कामावर ही गोष्ट घातली जाईल की अशा प्रकारे दुगाभाव केला जातो जाईल ना जाईल ही गोष्ट करणार ना पंचवीस वर्ष आणि मागचे साडेतीन वर्ष याचा आढावा घेतला तर हे सगळे निर्णय अजितदाच काळात त्यामुळे ओबीसी नेत्यांचं असं म्हणणं आहे की अजित पवारांचा ओबीसी समाज नाही आवडताय का एक पीएचडीच्या पोरांना तुम्ही पैसे देत नाहीत आणि दुसरीकडे करोडो रुपये तुम्ही पुण्या मागच्या साडेतीन वर्षात वाटलेले आहेत लक्ष्मण मला माहिती दिली की असं असं लोक म्हणतात हैदराबाद सुंदर आता कसं मध्ये लोकांची की काल धनंजय मुंडे बंजारा समाजाच्या म्हणते की बंधारी बंजारा एकच आहे आणि आदिवासी आता समुदाय सांगते की एसटी मध्ये कुठेही प्रसंग घेऊन देणार नाही की मी याच्यावर जास्त भाष्य करणार नाही परंतु एकदा हैदराबाद गॅझेट याप्रमाणे घ्यायला सुरुवात झाली की मग आपण अनेक संकटांना आपोआपच आमंत्रण देतो अनेक प्रश्न जे उपस्थित होतात हा त्याचा अर्थ आहे आतापर्यंत अनेक लोक जे आहेत अधिकारी निर्माण झाले मंत्री मुख्यमंत्री निर्माण सगळे निर्माण झाले काय सुप्रीम कोर्टाने सांगितलं की मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागा असं सा नाही म्हणून तो ओबीसी मध्ये घेता येत नाही हे त्या मंत्र्यांनी ठरवलं मुख्यमंत्र्यांनी ठरवलं हा त्यांचा शानपणा आहे चांगलपणा आहे आज त्यांनी केलं नाही त्याच्यामुळे हे प्रश्न आले नव्हते आता ज्या प्रश्न मी तर म्हणा ज्या पद्धतीनं दबाव निर्माण झाला आणि दक्षिण मुंबई बंद करण्यात आले तीन चार दिवस त्या वेगवड़ त्यापोटी जे काही निर्माण झालं त्याला आता हे निघतील त्या गोष्टी आता पुढतील दाखले जे दाखवले त्या नोंदी अलीकडे झालेले असं तुमचं म्हणणं त्या कमिटीच्या दबावामुळे भ्रष्ट मार्गाने झालेल्या अधिक मार्गाचा तुम्ही म्हणताय की या दाखल्या किंवा नोंदीच्या तपासणीसाठी दुसरी कमिटी झाला तर ही कितपत पारदर्शक पद्धतीने करत असं वाटते तुमची सरकारी यंत्रणा एकूण कशा पद्धतीने काम करतो या संदर्भात तुम्ही काही मुख्यमंत्र्यांच्या निर्देशांना लाभ दिले आता आमची ही समिती जी आहे ना ही मंत्रिमंडळ समितीच आहे आणि आता सगळा रिपोर्ट हा मुख्यमंत्र्यांकडे जाणार आणि काय आमचं समितीचं म्हणणं आहे ते सुद्धा त्यांच्यासमोर मांडणार सर भाजपचा डीएनए ओबीसी आहे असं सातत्यानं प्रधानमंत्री किंवा मुख्यमंत्री बोलत असतात याच भाजपच्या डीएनए ला दुखावण्याचं काम भाजप करतो ते त्यांना विचार माझ्या मला विचारत प्रश्न प्रश्ण कुणाला विचारतो बाबा तुम्ही तुम्ही सांगता प्रश्न त्यांचा त्यांना प्रश्न विचार मला काय प्रश्न ओबीसीचा अरे पण मी ओबीसीचं आहे तर मी ओबीसीचं सांगतोय आता कुणाला काय वाटतं आणि कोणाला काय वाटतं आणि कुणाचं नुकसान आहे फायदा आहे काय आहे कोण काय म्हणतो त्यांना तुम्ही विचारलं मला काय माहिती मागच्या वेळेला एवढं काय की आमचं नुकसान होतंय ओबीसी समाजाचं नुकसान होत आहे एवढं निश्चितपणे बोलतोय समाजाचं मागच्या वेळेला की शरद पवार असेल किंवा अजित पवार असेल यांना या, या मराठा आरक्षण प्रश्नामध्ये जे ओढलं जात किंवा त्यांना घोषणा दिली जातात नावं दिली जात आहेत तसं करू नये असं तुम्ही मागच्या वेळेला म्हणाला होता परंतु राधाकृष्ण विखे पाटील यांनी मात्र शरद पवारांच्या बद्दल बोलताना असं म्हटलं की ज्यांनी पन्नास समाजाचं त्यांनी आम्हाला सांगून की समाजाला आरक्षण कस द्यावं मला वाटतं त्यांनी कसं काय रखडून ठेवलं आणि पन्नास वर्ष ते कुठे काय मुख्यमंत्री होते ते मुख्यमंत्री काही वर्षासाठी होते सांगितले मराठा मागास नाहीत हैदराबाद गॅझेट प्रमाणे निर्णय घेतला तर संकट येतील असा इशारा छगन भुजबळ यांनी दिलेला आहे ओबीसी मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीनंतर ते बोलत होते दरम्यान समितीचा रिपोर्ट मुख्यमंत्र्यांकडे जाणार आहे नव्या न्यायाधीशाच्या अध्यक्षतेखाली नवी समिती नेमा अशा काही मागण्या त्यांनी केलेल्या आहेत चुकीचं कोणी घुसत नाही हे शोधण्यासाठी समिती स्थापन करा असं त्यांचं म्हणणं आहे मराठा समाजासाठी साडे सातशे कोटी रुपये देण्यात आले आहेत असंही भुजबळ यांनी सांगितलं की मागच्या वेळेला पण मी तुम्हाला म्हटलं त्याचा दुसऱ्या दिवशी हायकोर्टामध्ये प्रश्न उपस्थित झाला की तुम्ही ओबीसीतून सर्व मराठा समाजाला आरक्षण मागता एक मराठा लाख मराठा मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे हे आरक्षण तुम्हाला पाहिजे दहा टक्के आरक्षण जे मिळालं मराठा समाजाला ते नको आहे का त्याच्या अगोदर दुसरं दहा टक्के आरक्षण ईडब्ल्यू एस आर्थिक आणि चार ते पाच आत्महत्या झालेल्या आहेत कुणीही आत्महत्या करू नये असं आवाहनही भुजबळांनी केलेलं आहे हैदराबाद गॅझेट माने जर निर्णय घेतले तर संकट येतील असा इशाराही त्यांनी दिलेला आहे सुप्रीम कोर्टानंही सांगितलेलं आहे मराठा मागास नाही यावरही त्यांनी लक्ष वेधलं पन्नास टक्के ते तुम्हाला नको आहे का याचं उत्तर मला काही सुजान व्यक्तींनी द्यावं असं म्हटलं होतं तोच प्रश्न हायकोर्टाने सुद्धा विचारला सरकारला हे नको आहे का हे नको आहे का मग पवारसाहेबांना प्रश्न तुम्ही विचारला पवार साहेबांना मी एका जातीच्या बाबतीत काय बोलत नाही आणि बाबा जातीच्या बाबतीत नाही आणि मी प्रश्न विचारला वर्गावर आणि होणाऱ्या अन्यायाबद्दल तुम्ही जो सत्तावीस टक्के आरक्षण दे जे त्याची अंमलबजावणी केली त्याच्यामध्ये अशा एक सुजान राज्य करते म्हणून तुम्ही बोलायचं मी जातीवर उद्या काय बोलतो आणि ओबीसी आमची जात नाही आहे ओबीसी आमचा खास वर्ग आहे तीनशे चौऱ्याहत्तर सुद्धा असं त्याने ते म्हणजे मला असं वाटत कि कात्रसचा घाट दाखवला प्रश्न आला त्यांनी नाशिकमध्ये शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस केले सगळा आरोप सरकारकडे होता आणि विशेषतः परत नेपाळ परिस्थिती होईल कायदा व नाशिकमध्ये येऊन पवारांना मुद्दे उपस्थित करायचे नाशिकमध्ये येऊन अशा स्वरूपाचं वातावरण निर्मिती करण्याचं कारण काय तुमच्या जिल्ह्यात परत हा प्रश्न त्यांच्यासाठी की माझ्यासाठी आहे अरे तर त्यांना काय करायचं आहे त्यांच्या मनामध्ये काय आहे ते जे बोलतात त्याचा अर्थ काय लावायचा आहे त्यांची भावना काय त्यांना विचारा बाबा आणि प्रश्न आहे ना कांद्याचा आज पुन्हा एकदा कांद्याचा प्रश्न मी सभागृहामध्ये आमच्या मंत्रिमंडळामध्ये उपस्थित केला की हे जे आहे यांनी नाफेड येतो म्हटल्याबरोबर ताबडतोब चार पाचशे रुपयाने भाव कमी झाले आणि शेतकरी अडचणीत आला ते स्पष्टच झालं पाहिजे असं काय होत नाही आणि त्यात क्लॅरिटी आली पाहिजे लोकांच्या समोर सर झरंगे पाटील म्हणतात की जर तुम्ही कोर्टात जाण्याची भाषा करत असाल तर आम्ही देखील कोर्टात जाऊ आणि रस्त्यावरची जर भाषा केली तर रस्त्यावरती देखील उत्तर देऊ अशा पद्धतीचं ते बोलतात